नमस्कार मंडळी, आता दसऱ्याचे देव घरामध्ये बसतात, त्यामुळं दसऱ्यासाठी सगळेजण पंधरा दिवस आधी म्हाळाच्या महिन्यात सगळं स्वच्छ करतात. मग आता त्याची तयारी करूया आपण. आता आपण घरातली जी धुणं असतात, चादरी पांघरून, ते धुवायला घ्यायचं असते. आज आपण चादरी धुवायला घेऊया. गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. ह्या तीन चादरी धुवायच्या आहेत, अंथरूण आणि पांघरून. ही व्हील पावडर घेतलेली आहे आणि पाणी गरम केलेलं आहे आणि ते गरम पाणी एका टपामध्ये ओतत आहे. सगळीकडे आता स्वच्छता चाललेली असते, त्यामुळं स्वच्छता सगळीकडे करत असतात सगळेजण. आता हे चादरी भिजवायचं चालू आहे. ही रग आणि हा बेडशीट, बेडशीट चादर पांघरून आणि रग आणि ते दुपटं जे साड्यांपासून तयार केलेलं असते, हे तिन्ही भिजू घातलेलं आहे. आता हे आपण एक तासभर भिजूया. हे चांगलं स्वच्छ भिजवायचं, जेणेकरून आतली घाण गरम पाण्यानं निघून जाईल. आणि मग हे आपटायचं चांगलं. आमचं मागं परड्यामध्ये धुवायची व्यवस्था आहे, तिथं स्वच्छ खसा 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 धुवायचं, आपटायचं, बडवायचं, चोळायचं, हे सगळे प्रकार करायचे आणि एकदाच सगळी त्याची घाण काढायची आणि ते स्वच्छ पिळून घ्यायचं. ते स्वच्छ पिळलं की मग आता ते ड्रायरला लावायचं. आता आमचं वॉशिंग मशीन आहे, खरं वॉशिंग मशीनचं आमचं जे वॉशर आहे ते खराब झालेलं आहे. जुन्यातला वॉशिंग मशीन आहे व्हिडिओकॉनचा. फक्त फक्त आम्ही ते ड्रायर वापरतोय. ड्रायर पण कवा कवा आमचा मध्ये हे होतोय, डळमळतोय. मग त्याला चांगलं बसवायला लागते चादरी आणि दाबून धरायला लागते, तेव्हा ते ड्रायर फिरतो आमचा. मग आता बघूया ड्रायरला टाकून. हे वॉशिंग मशीनच्या ड्रायरला आम्ही टाकलेलं आहे आणि हे उन्हात वाळवलेले आहे चादरी. Thank you.